प्रभातनगर येथे झालेल्या घरफोडीचा गुन्हा अवघ्या 5 तासातच देवपूर पोलिसांनी उघडकीस आणला असून देवपुरातील आरोपीला ताब्यात घेत त्याने त्याच्या साथीदारासह सोने चांदीचे दागिने, 2 मनगटी घड्याळ, 1000 रुपये रोख असा एकूण 31,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला होता. या प्रकरणी देवपूर पोलिसांनी देवपुरातील भामट्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडील 5 लक्ष्मी देवीचे चित्र असलेले चांदीचे शिक्के, 10 रुपये दराच्या नोटा असे एकूण 1000 रुपये किमतीचा मुद्देमाल देवपूर पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. उर्वरित मुद्देमाल त्याचा साथीदार घेऊन पसार झाला आहे. तौसिफ भिकन तांबोळी, वय 21, राहणार मास्तरवाडी, नेहरू नगर, देवपूर, धुळे असं गजाआड केलेल्या आरोपीचे नाव असून त्याच्याकडे अधिकची विचारपूस देवपूर पोलीस करत आहे. तर त्याच्या फरार साथीदाराचा तपास देखील देवपूर पोलीस करत आहे.
मी PI Dhananjay Patil, Deopur police station, Dhule. दिनांक 18/1/25चे मध्यरात्री साधारण 3 वाजताच्या सुमारास डॉक्टर विजयकुमार कुलकर्णी, राहणार प्लॉट नंबर 100, प्रभातनगर, हे त्यांच्या कुटुंबासह जळगाव येथे अचानक गेले असताना त्यांच्या घराचा लोखंडी बाहेरचा दरवाजा उचकटून कोणीतरी अज्ञात चोरांनी घरात चोरी केली होती, घरातलं कुलूप तोडून. याच्यामध्ये सगळ्यात चांगली गोष्ट अशी राहिली की यांनी कॅमेरा आपल्या घराच्या दरवाजावर लावून ठेवलेला होता. चोरांनी कॅमेरा तोडला तो कॅमेरा बघून, पण तरी सुद्धा त्याच्यामध्ये जे फुटेज सेव्ह झालं होतं त्याच्यावरून पोलीस स्टेशन देवपूरच्या DB पथकाच्या अंमलदारांनी अतिशय चांगली मेहनत घेतली. त्याच्यातील आरोपींना ओळखलं आणि आरोपी ओळखून त्याच्यामधला एक आरोपी तौशिफ भिकन तांबोळी याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून या गुन्ह्यातून गेल्या मुद्देमालपैकी 1000 रुपयाच्या रोख नोटा, त्याच्यानंतर चांदीचे 5 कॉईन असे जप्त करण्यात आलेले आहे. त्याचा एक साथीदारही अजून या गुन्ह्यात फरार आहे, त्याचाही शोध चालू आहे. लवकरच त्यालाही आम्ही ताब्यात घेऊ आणि संपूर्णपणे माल रिकव्हर करू. आता या चोरीच्या याच्यामधून आमच्या एक अशा लक्षात आलं आहे की पोलिसांना जर चांगला दुवा मिळाला याच्यामध्ये, म्हणजे चांगला क्ल्यू मिळाला तर त्याच्याने शोध घेणं सोपं होत आहे. याच्याकरता नागरिकांनी आपल्या घरात किंवा घराच्या आजूबाजूला CCTV कॅमेरे लावून घ्यावे. अतिशय कमी खर्चात आणि चांगल्या क्वालिटीचे CCTV कॅमेरे आजकाल मिळत आहे.
आणि DVRची सुद्धा त्याला काही कॅमेऱ्यांना गरज नाही आहे. तुमच्या मोबाईलला डायरेक्ट ते ॲक्सेस मिळतं, त्याच्यामध्ये सिम कार्ड वगैरे असतं आणि याच्यामुळे पोलिसांना जर काही घटना घडलीच तर पोलिसांना त्यामुळे शोध घेणं सोपं होतं आणि घराची आपली सुरक्षितताही राहते. याकरिता आम्ही जास्तीत जास्त नागरिकांनी आपल्या घरावर CCTV कॅमेरे बसवून घ्यावे हे आवाहन करत आहोत.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली देवपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या नेतृत्वात पथकाने केले आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.